आदर्श क्रीडा मंडळ लोहरा विरुद्ध पंचमुखी संघ सावा. महारुद्र सिरट शहापूर बी विरुद्ध खरदडी संघ.
अरे हे इकडे पडलं, ते तिकडे पडले राव. डिग्रस. अकॅडमी साठा तोडे पोरगा मारला रे. गंगाखेड.
हॅलो हॅलो, या ठिकाणी जे खेळाडू आपण या मैदानामध्ये मैदानामध्ये आपण या ठिकाणी कोणताही कल्लोळ करू नये, शांततेने या ठिकाणी खेळा. आणि जे लाईन अंपायर आहेत ते त्याही संघाचे नाहीत आणि याही संघाचे नाहीत, ते जे निर्णय देतील ते तुम्हाला ऐकावंच लागणार आहे. आणि पंच कमिटी जो निर्णय देईल किंवा पंच जो निर्णय देईल.
One point eight.
Hello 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 hello, जे खेळाडूच्या मागून बसलेले जे प्रेक्षक आहेत किंवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी जे बसलेले आहेत, कृपया आपण दोरीच्या आतमध्ये जर कोणी बसलेला असेल तर आपण या ठिकाणी दोरीच्या बाहेर बसून घ्यावं. प्रदीप राठोड, तिथे एकच लाईन अंपायर थांबू द्या, बाकीचे तुम्ही दोरीच्या बाहेर बसा. हॅलो, दोरीच्या आतमध्ये जे बसलेले प्रेक्षक आहेत, हॅलो, दोरीच्या आतमध्ये बसलेले जे प्रेक्षक आहेत कृपया त्यांनी लवकरात लवकर दोरीच्या बाहेर बसून घ्यावे. दोरीच्या आतमध्ये जे बसलेले आहेत या ठिकाणी गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत ते सर्व मैदानाच्या बाहेर बसलेले आहेत आणि काही काही मुलं मैदानाच्या वरती बसलेले आहेत. कृपया त्यांनी स्वतःची लाज बाळगून आपण दोरीच्या बाहेर बसावं.
हॅलो, यानंतर जे संघ येतील त्यांचे मॅच हे लावण्यात येईल आणि त्या संघाला मी या संघाशी खेळणार नाही किंवा त्या खेळ संघाशी खेळणार नाही असे कोणतीही आपली अडचण किंवा गैरसमज या ठिकाणी ऐकून घेतल्या जाणार नाही. त्यामुळे नोंदणी करताना आपण आपण आपल्या विचाराने नोंदणी करावी.
पाऊस डबल झाला की सुरू.
उत्कृष्ट अशी पकड राजे संभाजी या संघाची. चेंज ग्राउंड, दोन्ही संघ आपापल्या परीने जेवढे होतील तेवढे गुण प्राप्त करण्यासाठी चाललेली धडपड. दोन्ही संघाचे गुण झालेले आहेत. अंजनेवाडा या संघाचे गुण पाच आणि राजे संभाजी या संघाचे गुण झालेले आहेत अकरा. कमबॅक राजे संभाजी या संघाने चांगला कमबॅक केलेला आहे. यानंतरचा संघ वगरवाडी वर्सेस रेड शहापूर. यानंतरचा संघ. दोन्ही संघाने आपापल्या जर्स्या घालून पाच मिनिटाच्या आत मैदानाकडे येण्याची कृपा करावी. दोन्ही संघाचे स्कोर आहेत. राजे संभाजी या संघाचा स्कोर आहे अकरा आणि अंजनवाडा या संघाचे गुण आहेत पाच. कृपया पंचाला वाद घालू नये.
सुपर आणि डुप्पर अशी रेड, उत्कृष्ट अशी रेड आणि राजे संभाजी जर्सी नंबर आठ हा खेळाडू आपल्या संघाला गुण प्राप्त करण्यासाठी चाललेली धडपड आणि हा उत्कृष्ट अशी पकड, एक पॉइंट अंजनवाडा या संघाला. अंजनवाडा या संघाचे गुण झालेले आहेत सात आणि राजे संभाजी यांनी चांगलाच कमबॅक केलेला आहे. या संघाचे गुण झालेले आहेत पंधरा. चांगली अशी आठची लीड, उत्कृष्ट असा बोनस घेण्याचा प्रयत्न असफल. राजे संभाजी जर्सी नंबर अकरा सॉरी एक हा खेळाडू आपल्या संघाला गुण प्राप्त करण्यासाठी चाललेली धडपड. उत्कृष्ट असा खेळाडू अष्टपैलू आणि आपल्या संघाला इशारा करत तंबूत परत. शेवटचे पाच मिनिट बाकी आहेत, शेवटचे पाच मिनिट बाकी आहेत आणि आहाहाहा, उत्कृष्ट अशी पकड आणि जम्प घेण्याचा प्रयत्न केला होता मात्र असफल. टाइम आउट घेतलेला आहे राजे संभाजी या संघाने. संभाजी या संघाचा खेळाडू आपल्या गुण घेण्यासाठी संघाला चांगली बढत असून सुद्धा चाललेली धडपड, चाललेले प्रयत्न.
बघितलं पळत आहे. हा, बारा वाजून गेलो. हा,
नितीन राठोड जिथे कुठे असतील त्यांनी माईक जवळ आले. नितीन राठोड,
तो बॅलन्स संपले कसं?
शेवटचे चार मिनिट. आहाहाहा, संघाला चाललेली चाललेली चांगली धडपड आणि हा उत्कृष्ट पकड.
बॅलन्स संपलं.
डिग्रस कराळा यांना एक गुण प्राप्त झालेला आहे. डिग्रस कराळे चांगले कमबॅक करून दहा पॉइंटची लीड बढत घेण्यात आलेली आहे. यानंतरचा संघ, यानंतरच्या दोन्ही संघाला हा पहिला फुकार देण्यात येत आहे.
अंजनवाडा हा संघाचा खेळाडू. आहा हा, अरे रे रे, पहिल्याच ह्याच्यामध्ये बाद करण्यात आलेला आहे.
गेलं तरी सांगणार असेल राव, काय अंपायर आहे राव.
अंजनवाडा या संघाचा खेळाडू आपल्या संघाला जर्सी नंबर आठ हा टाकलेला खेळाडू. यानंतरचा संघ वगरवाडी वर्सेस रेड शहापूर हा दुसरा पुकार सांगण्यात येत आहे. मैदानाच्या जवळ आपापल्या जर्सा टाकून मैदानाच्या जवळ येण्याची कृपा करावी, नाहीतर आपला संघ बाद करण्यात येईल. अरे उत्कृष्ट अशी प्रकार, एकच नंबर. नितीन नितीन राठोड जिथे कुठे असतील त्यांनी माईक जवळ येणे.
ओ सर थोडं मागवा ना, ओ सर थोडं मागवा ना.
नितीन राठोड. शेवटचे दोन मिनिट, शेवटचे दोन मिनिट. आणि राजे संभाजी या संघाने चांगली लढत घेतलेली आहे. यानंतरचा संघ वगरवाडी वर्सेस रेड शहापूर हा तिसरा पुकार आहे आणि शेवटचा. यानंतर संघ आपापल्या जर्सा टाकून मैदानाकडे यावे, नाहीतर संघ बाद करण्यात येईल.
टच बी घेतली नाही ना वाटतं का घेतली?
आणि सुपर आणि डुप्पर अशी रेड, उत्कृष्ट अशी रेड, तीन गुण प्राप्त. शेवटचा एक मिनिट.
लय बक्कल लागली असेल लात पण.
आहा हा, राजे संभाजी या संघाने चांगले गुण प्राप्त करून घेतले आहेत, त्याच्यामुळे वेळ घालण्याचा प्रयत्न आणि शेवटचे काही क्षण
निघत नाही नाही. आमची टीम फेरी चालली असते ते सेमीच्या वरीच गेली असते.
आहेत.
आमचे कसं आहे बघितलं की डायरेक्ट ऑब्जेक्शन घेतात आमच्या.
असा एक गुण घेऊन तंबूत परत.
एक गाव एक संघ असल्यावर घेतात, एक गाव एक संघ असल्यावर घेतात.
आणि अशा पद्धतीने राजेश संभाजी दिग्रस कराळा हा संघ विजय झाला.